सध्या आपण आहे ते नंदवाळच्या असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे की महाराष्ट्रातून येणारे असंख्य लाखो भाविक हे या विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. तरी असेच गेले अनेक वर्ष काही माझ्या पाठीमागे पाहू शकता की अंध मुलं आहेत. गेली 13 वर्ष ही अंध मुले विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. तरी अगदी विठ्ठलाची असणारी ओढ आणि विठ्ठलाविषयी असणारं प्रेम ह्यातून हे आपणास जाणवते की किती असेल ही ममता या वारकऱ्यांच्या मध्ये, ह्या लोकांच्या मध्ये. आपण पाहू शकताय की ही अंध मुले गेली 13 वर्ष, गेली 13 वर्ष ही अंध मुले या नंदवाळच्या या वारीसाठी येत असतात. प्रति पंढरपूरमध्ये असणारे हे विठ्ठल, प्रति पंढरपूरमध्ये असणारे या संबोधल्या जाणाऱ्या या नंदवाळच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये हे अंध मुले ही येत असतात. मी आपल्याला विचारतो की किती वर्षे तुम्ही येत आहे?
आम्ही गेली 8 ते 9 वर्ष आम्ही हा पायी दिंडीवारी करत असतो. आपली एक राजूपाध्याय नगरमध्ये संस्था आहे, त्या संस्थेच्या मार्फत आम्ही येत असतो डेली दर त्या वर्षी.
तुम्हाला कोणता त्रास होत? तुम्हाला एवढा तुम्हाला दिसत नसताना सुद्धा तुम्ही येत आहे, तुम्हाला त्रास होत नाही काय?
नाही नाही, आम्हाला पांडुरंग पाठीशी असल्यावर कशाला त्रास आला आहे?
तरी तुम्ही किती अंधी मुले आहात इथं आतापर्यंत?
आम्ही वसतिगृहात 25 अंध मुलं शिकतो, शिक्षण घेतोय. मुलं आणि मुली 8वी ते BA MA पर्यंत आम्ही शिकतो इथं आणि हे स्वतः अध्यक्ष आहे.
आणि अंधांसाठी चालू आहे आमची सामाजिक संस्था.
कमिटी आमची अंध आहे, शिकणारे विद्यार्थी अंध आहेत.
चालवणारी कमिटी सुद्धा अंध आहे आणि शिकणारे विद्यार्थी सुद्धा अंध आहेत. तुमचे हे प्रमुख कोण आहेत म्हणलं?
हे संजय महादेव डेंगे.
संजय महादेव, तुमचे काय मत आहे?
एक सामाजिक काम म्हणून मी स्वीकारलं आणि समाजाच्या मदतीवरती आम्ही हे चालवतो. समाजाच्या पाठबळ आम्हाला बऱ्यापैकी चांगलं मिळतं आणि पण पांडुरंगाची ओढ असल्यामुळं आम्ही पावसात भिजत तापत शिपत आलो आहे आणि आता आम्ही पांडुरंगाच्या दर्शनासाठी आतुर झालो आहोत. आता पांडुरंगाच्या चरणी लीन होणार आहे.
म्हणजे आमच्या अंध लोकांनाही दिंडी म्हणजे काय याचा आनंद घेता यावा.
पायीवारी नंदवाळ प्रति पंढरपूर काय.
Okay okay.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.